नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचा सिल्लोड येथे भव्य मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. सिल्लोड तालुका प्रतिनिधी सलीम कुरेशी. खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचा सिल्लोड येथे दिनांक 21 जून 2024 रोजी महाविकास आघाडीतर्फे सिल्लोड शहरात भव्य मिरवणूक काढली व शेवंताबाई मंगल कार्यालयात सत्कार सोहळा पार पडला. यावेळी खासदार साहेब आपल्या भाषणात मी येणाऱ्या पुढील काळात जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी व विकास कामासाठी कटिबद्ध राहील व दर महिन्यात प्रत्येक तालुक्यात जाऊन सरकारी अधिकारी, कर्मचारी व स्थानिक पदाधिकारी यांना सोबत घेऊन मीटिंग घेण्यात येईल आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांचा त्वरित प्रश्न मार्गी लावेल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिल्लोड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भास्कर घायवट पाटील यांनी केले व सूत्रसंचालन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शांतीलालजी अग्रवाल यांनी केले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंगजी तांगडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष रंगनाथ नाना काळे व द्वारकाभाऊ पाथरीकर यांनीही कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा सत्कार करताना सय्यद अनीस, कैसर आझाद, जाबीर पठाण, शेख फेरोज व शिवण्याचे हाफिज रहीम पठाण, पत्रकार शेख जाकीर, इलियास सर, इम्रान कुरेशी, सलीम चाऊ, सय्यद वसीम, कदीर आबा, अखलाक सिगलगर, गुड्डू शेख, सय्यद विकार व खान ग्रुप मित्रमंडळ उपस्थित होते.
वीडियो बना दो, चिल्लाओ मत.
अल्हम्दुलिल्लाह, आज हमारे दफ्तर मजलिस उलमा पर हमारे दिल अजीज खासदार डॉक्टर काळे साहब तशरीफ फरमाए. इसी की निस्बत पर हमने पवित्र कुरान, जिसे पवित्र कुरान अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने पूरे आलम इंसानियत की हिदायत के लिए और कामयाबी के लिए नाजिल किया है. हमने अपने जाति धर्मों को एक तरफ रखते हुए इंसानियत के नाते पर, जैसा हमारे हिंदुस्तान में रहते हैं गंगा जमुना तहजीब और कुरान कोई मुस्लिम धार्मिक किताब नहीं है, बल्कि अल्लाह ने और भगवान ने पूरे आलम इंसानियत की हिदायत के लिए उसको उतारा है. इसी के साथ मैं हमारे हर दिल अजीज़ खासदार साहब से बड़ी उम्मीदों के साथ इल्तिजा करता हूँ कि आप भी इस पवित्र कुरान का मुताला करें, इसकी स्टडी कर कर पूरी इंसानियत की हिदायत और रुश्द के लिए इसके पैगामात के ज़रिए इससे इंसानियत को पैगाम पहुँचाने की फिक्र करें.